आत्ता बघा, हे जे मे, जून, जुलै, ऑगस्ट हे जे महिने चालू आहे, आत्ता बऱ्याचशा लोकांचे appraisal होतात, पगारवाढ होते. तर बघा, खूप जणांचा असा प्रॉब्लेम असतो की भरपूर काम करूनसुद्धा त्यांना नोकरीमध्ये पाहिजे तेवढं सॅटिस्फॅक्शन जे आहे, पाहिजे तेवढा मोबदला त्यांना मिळत नाही. तर त्यामुळे तुम्ही जर हे काही उपाय केले, सांगितलेल्या गोष्टी तुम्ही केल्या, सांगितलेली जर तुम्ही सेवा केली तर तुमच्या कष्टासोबत नशिबाची साथ तुम्हाला नक्की मिळेल. तुमच्या नोकरीमध्ये पाहिजे तेवढा मोबदला तुम्हाला 100% मिळेल. फक्त तुम्हाला काही सेवा करायची आहे. बघा, कष्ट तर आपल्याला करायचेच आहे. तुम्ही म्हणाल की ताई कष्ट नाही केले आणि फक्त उपाय केले तर असं शक्य नाही. आपल्या तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे कष्ट तर करायचेच आहे, पण बऱ्याच लोकांना कष्टासोबत पाहिजे तेवढे जे त्यांना मोबदला आहे तो मिळत नाही. तर त्याच्यामुळे कष्टासोबत नशिबाची साथ मिळणं तितकंच महत्त्वाचं आहे. मग आपण अजून जोराने काम करतो. जेव्हा आपल्या कष्टाला फळ मिळतं ना, तर त्यावेळेस आपण डबल कष्ट करतो. तर त्यामुळे तुम्हाला जर नोकरीमध्ये काही प्रॉब्लेम असतील तर, किंवा तुम्हाला पगारवाढ वगैरे व्यवस्थित पाहिजे असेल, तुमचे जे बॉस असतात, तुमचे जे वरचे अधिकारी असतात त्यांच्याकडून तुम्हाला काही त्रास असेल तर तो कमी करण्यासाठी तुम्हाला काही हे मी उपाय सांगते. अगदी सोपे सोपे उपाय आहेत, तर ते तुम्हाला करायचे आहे की जेणेकरून तुम्हाला तुमच्या कष्टासोबत पाहिजे तेवढा मोबदला 100% मिळेल. तर सगळ्यात पहिले बघा, आत्ता हे जे जून जुलै महिना चालू आहे तर बऱ्याचशा लोकांची पगारवाढ होत असते आणि हा काळ आपण appraisal चा म्हणतो, म्हणजेच पगारवाढीचा. तर या काळामध्ये पगारामध्ये तुम्हाला घसघशीत वाढ पाहिजे असेल तर तुम्ही काही टिप्स फॉलो करा. तर सगळ्यात पहिले म्हणजे बघा, तुम्हाला रविवारी गाईला, ठीक आहे, गाईला तुम्हाला गहू आणि गूळ खाऊ घालायचा आहे. यासोबतच तुम्हाला प्यायला पाणीसुद्धा द्यायचं आहे आणि गाईला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे, गोमातेचा आशीर्वाद घ्यायचा आहे. गाईची सेवा, गाईचे काही अमुक एक उपाय तुमच्याकडून झालेच पाहिजे. बऱ्याचशा प्रत्येक सणाला तुम्ही गाईला घास देत जा. आपण जो काही नैवेद्य करतो तो ते एक नैवेद्याचा भाग तुम्ही गाईला देत जा. आणि रविवारी तुम्ही गाईला गहू आणि गूळ खाऊ घाला, प्यायला पाणी द्या आणि तिच्या पायांना स्पर्श करून किंवा तिच्या अंगाला स्पर्श करून तुम्हाला आशीर्वाद घ्यायचा आहे. हे तुम्हाला कमीत कमी 5 रविवार करायचं आहे. जास्त रविवार शक्य असेल तर नक्कीच करा. 100% तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये जे काही तुम्हाला मोबदला आहे, तुमचा अपेक्षित मोबदला किंवा पगारवाढ जी आहे ती तुमची चांगली होईल. याच्यानंतर बघा, बऱ्याच वेळेस तुम्हाला ऑफिसमध्ये दिवसभर मेहनत करून सुद्धा पाहिजे तेवढं आपल्याला जे म्हणजे का आपले जे वरचे बॉस वगैरे असतात, मॅनेजर असतात, त्यांच्याकडून आपल्याला नेहमी प्रेशर जे आहे ते वाढतच जातं. इतर जे आपले कलिग असतात त्यांचा त्रास होतो. त्याच्यानंतर काम जे आहे ते दिलेल्या डेडलाईनमध्ये कमी होत नाही किंवा कधीकधी आपल्याला काम करून खूप फ्रस्ट्रेशन येतं, मान पाठ दुखेपर्यंत काम करावे लागते आणि मोबदला शून्य मिळतो. असं जर तुम्हाला होत असेल तर हा सांगितलेला उपाय तर तुम्ही नक्की करा. यासोबतच तुम्हाला बघा, या सगळ्या गोष्टींपासून तुम्हाला मार्ग मिळवायचा असेल तर तुम्हाला एखाद्या गोरगरिबाला तुम्हाला तांदळाचं दान द्यायचं आहे. मग तुम्ही बघा 1 किलो तांदूळ द्या, 2 किलो तांदूळ द्या, तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही द्या, पण तुम्हाला तांदूळ जे आहे ते तुम्हाला दान करायचं आहे. आणि बघा गरजूंना दान द्या. नेहमी दान हे गरजूंना दिलं तरच ते फळात जातं. उगाचच एखाद्याला गरज नाही आणि त्याला जर आपण दान केलं तर त्याचा काही उपयोग होत नाही. तर तुम्हाला तुमच्या यथाशक्तीने तांदूळ जे आहे गरजूंना दान करायचं आहे. त्याच्यानंतर समजा तुम्हाला नोकरी वगैरे शोधण्यामध्ये अपयश येतं आहे, म्हणजे तुम्ही इंटरव्ह्यू वगैरे सगळं देतायत पण तरी पण तुम्हाला वाटतं की होऊन जाईल काम, पण तरी पण होत नाही. असं होत असेल तर रोज सकाळी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद मिसळून आंघोळ करा. ठीक आहे. हळद आणि जमल्यास तुम्हाला गोमूत्र असेल तर गोमूत्र पण नक्की टाका. नाही आहे गोमूत्र तर फक्त ॲटलिस्ट हळद टाका. पण रोज तुम्हाला आंघोळ करताना पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि आंघोळ झाल्यानंतर देवासमोर नमस्कार करून आपल्याला जी काही तुमची अडचण आहे तर ती तुम्हाला सांगायची आहे की अशी अशी माझी मुलाखत आहे, यामध्ये मला यश मिळू द्या. तर हा एक उपायसुद्धा अतिशय फलदायी आहे, तर नक्की करा. यानंतर बघा यासोबतच बघा जर तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये हे काही सर्व समस्या येत असतील तर त्याच्यापासून दूर जाण्यासाठी तुम्हाला शनिवारी सकाळी आंघोळ करून शनिदेवांची पूजा करायची आहे. आणि आंघोळ करताना तुम्हाला ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. शनिदेवांचं मंदिर बघा जवळपास जिथे प्रत्येक शहरामध्ये गावामध्ये शक्यतो शनिदेवांचं मंदिर असतंच, पण समजा नसेल तर तुम्ही हनुमानाच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊ शकतात. आणि शनिदेवांचं मंदिर असेल तर नक्की शनिदेवांच्या मंदिरातच जा. आणि 108 वेळेस तुम्हाला किंवा जेवढ्या जास्त वेळेस जमेल तेवढ्या वेळेस तुम्हाला ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यामुळे तुमच्या मनासारखंच तुमच्या नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला अपेक्षित मोबदला जो आहे तो तुम्हाला मिळेल. आणि जे पण काही अडचणी वगैरे येत आहे नोकरीच्या ठिकाणी तर त्या सगळ्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होतील. तर बघा हे सांगितलेले अतिशय सोपे उपाय आहे पण अतिशय प्रभावी उपाय आहे. नोकरी संबंधित तुम्हाला ज्या काही समस्या आहे त्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी हे उपाय तुम्ही करून बघा, 100% तुम्हाला याचं फळ मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी नेहमी सांगते, आपल्या स्वामींची सेवा करा. सेवा म्हणजे मी रोज 2-2 तास द्या असं बिलकुल म्हणत नाही आहे. फक्त सकाळी आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला स्वामींचा एक फोटो किंवा मूर्ती तुमच्या देवघरात असलीच पाहिजे. अगदी छोटा फोटो ठेवा तुम्ही, पण ठेवा आणि स्वामींना नमस्कार करूनच तुम्ही घराच्या बाहेर पडा. बघा तुमचा दिवस 100% चांगला जाईल. बरेचसे तुमच्यावर आलेले संकट आपले स्वामी महाराज जे आहे ते आपल्यापासून ओढवून घेतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं आपल्या स्वामींचं वाक्य आहे. तर त्यामुळे स्वामींसमोर तुम्ही रोज फक्त नतमस्तक होऊन स्वामींना मुजरा करा, नमस्कार करा. स्वामी मी बाहेर जातोय असं तुम्ही सांगा, स्वामींशी बोला. याच्यावर मी एक सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. आणि बघा, तुम्ही येता जाता संध्याकाळी पण आल्यानंतर हातपाय धुवून स्वच्छ हातपाय धुतल्यानंतर स्वामींसमोर तुम्ही नमस्कार करा, मुजरा करा. जे काही तुमच्या दिवसभरामध्ये झालं असेल चांगलं वाईट, आपण काय करतो फक्त वाईटच देवाला सांगतो, देवा असं झालं हे माझं दुःख जाऊ दे, देवा ही अडचण आली ते जाऊ दे. चांगले झालेल्या गोष्टी आपण सांगत नाही, पण सगळं सांगायचं स्वामींना, स्वामी आज असं झालं, स्वामी आज तसं झालं. तुम्ही जेव्हा स्वामींशी बोलाल ना, एक कुठली तरी शक्ती आपल्या पाठीशी आहे याची आपल्याला प्रत्येक क्षणाला जाणीव होईल. आणि बघा, हा अनुभव खूप छान असतो, खूप म्हणजे आपल्याला कधी पण एकटं वाटत नाही. बघा, भले चांगल्या काळामध्ये सगळे आपली साथ देतात आणि वाईट काळामध्ये आपल्या जवळचे सुद्धा आपली साथ सोडून देतात, पण ही जर गोष्ट तुम्ही नियमाने केली, स्वामींशी रोज तुम्ही बोललात, स्वामींना नमस्कार केला, जाताना येताना तुम्ही नमस्कार केला ना, तर आपल्याला कधी पण एकटेपणा वाटत नाही. आणि असाच पाठिंबा जर आपल्याला मिळत राहिला तर आपण आयुष्यामध्ये कधी पण मागे पडत नाही. तर बघा, हे सांगितलेले उपाय तुम्ही नक्की करा आणि कराल अशी मी अपेक्षा करते. अनुभव तर तुम्हाला 100% येईल ही माझी खात्री आहे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.